ठाणे येथील आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना व ठाणे परिसरातील गावपाड्यात राहणाऱ्या आदिवासीच्या वतीने ठाणे शहरात भव्य मोटारसायकल रॅली शोभायात्रेचं आयोजन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हंसराज खेवरा यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वामध्ये करण्यात आले होते. या समाजातील समस्त स्थानिक आदिवासी भूमिपुत्र, महिला, पुरुष मंडळी मोठ्या संख्येने आपल्या पारंपरिक पोशाख परिधान करून यामध्ये सहभागी झाले होते. समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात आज जागतिक आदिवासी दिवस साजरा केला. या प्रसंगी उपस्थित समाज बांधवांनी क्रांतीसूर्य वीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. आमची संस्कृती आमचा अभिमान, मी आदिवासी माझा स्वाभिमान अशी परंपरा आदिवासी समाजाची कला सातासमुद्रापार पोहोचली आहे. जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधून आदिवासी समाज बांधवांच्या जीवनपद्धती, चालीरीती, रूढी परंपरा, वादन, गीते, कला यांचं आयोजन करण्यात आलं होतं. या तरुण तरुणींनी, विद्यार्थ्यांनी नृत्य करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. या प्रसंगी आदिवासी लोकांच्या हक्कासाठी आवाज उठवण्यासाठी व त्यांच्या विकासाला चालना देण्याकरिता एक महत्त्वाचा असा हा दिवस आहे. आदिवासी समाजाच्या हक्काबद्दल जनजागृती निर्माण करून त्यांच्या विकासात्मक पावले उचलणार असं आदिवासी श्रमिक संघर्ष संघटना ठाणे अध्यक्ष हंसराज खेवरा यांनी सांगितले. या जागतिक आदिवासी दिनानिमित्त पदाधिकारी अमृत सुरकर, सचिव तुकाराम वरठा, हेमंत जाधव, निलेश महाले, शिवाजी धामोडे, अनिल पालवी, हरी पागेरा, रमेश डोळे, हरेश्वर गोवारी, जितू भोये, अंजली काकरे, संचिता पांगी, भारती गावित, रोशन वाघ, सुनील भूतकडे, अंजली हावरे इत्यादी कार्यकर्त्यांनी सहभागी होऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. तर या कार्यक्रमाचे आयोजक अध्यक्ष हेमंत जाधव यांनी विशेष परिश्रम व सहकार्य घेतले.
सर्कल ते बाईक रॅली काढण्यात आली होती आणि या रॅलीचा समारोप कोर्ट नाका इथे झालेला आहे. आणि आपण या ठिकाणी बघू शकता, जे जिल्हाधिकारी कार्यालयातील चारपादारी पुतळा आहे त्याला पुष्प अर्पण केलेलं आहे आणि त्यानंतर कोर्ट नाका येथील राघोजी भांगरे चौक या ठिकाणी राघोजी भांगरे आणि बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून या ठिकाणी अभिवादन करून मोठ्या आदिवासी दिन साजरा करण्यात येत आहे. आदिवासी श्रमिक संघर्ष संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हंसराज खेवरा यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
तुम्ही पण फिरवलं त्याच्याबरोबर, काय बोलणार आता?
9 ऑगस्ट जागतिक दिनानिमित्त माझ्या सर्व आदिवासी बांधवांना 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही आदिवासी जागतिक दिनानिमित्त भाईंदरपाडा पोस्टमाता मंदिरापासून ही आदिवासी जागतिक रॅली शोभा यात्रा काढलेली आहे. ती आता कलेक्टर ऑफिसच्या इथे आवारात येऊन आम्ही तारपाधारी अर्ध्या पुतळ्याचे फोटोला अर्पण करून आम्ही कलेक्टर ऑफिसच्या समोरील राघोजी भांगरे चौक आहे, इथे चौकाला अभिवादन करून आम्ही पुढे वागळेशेठ एरियात रवाना होतो. आमच्या आदिवासी बांधवांना या बघा ना, यावर्षी भरपूर मोठा उत्साह आहे, कारण आता या टायमाला गेले 17-18 वर्ष झाले आम्ही आदिवासी जागतिक दिनानिमित्त आम्ही 9 ऑगस्टची रॅली काढतो. आता लोकांच्या मनात जागरूकता झालेली आहे, त्याच्यामुळे यावर्षी सगळ्यात जास्त मोठा आपल्याला अनुभव दिसत असेल. पब्लिक पण जमते, लोक उत्साहित आहेत.